नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या तारीख नावाच्या नवीन सेगमेंटमध्ये. मित्रांनो, आज सोळा एप्रिल. सोळा एप्रिल ही जी तारीख आहे ही आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची, खास करून आपल्या ट्रान्सपोर्टेशनसाठी. ज्या रेल्वेला आपण आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतो, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून कामरूपपर्यंत ज्या रेल्वेचं जाळं पसरलेलं आहे, ज्या रेल्वेमुळं सर्वसामान्य भारतीयांचा प्रवास, जीवन हे सुखी सुखमय झालेलं आहे, त्या रेल्वेचा जन्म आज झाला. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला मुंबईमधल्या बोरीबंदर ते ठाणे या चौतीस किलोमीटर दरम्यान पहिल्यांदा आपल्या देशामध्ये रेल्वे धावली. या रेल्वेला जवळपास चौदा डबे जोडले होते आणि चारशे प्रवाशांनी या दरम्यान हा प्रवास केला होता. मित्रांनो, अठराशे त्रेपन्नला सुरुवात झाली आणि आज दोन हजार पंचवीस. आज आपण वाफेच्या इंजिनापासून ते बुलेट ट्रेनपर्यंत पोहोचलो आहे आणि ही रेल्वे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे.